बॉम्बस्फोटशी जे सलीम कुत्ताचं नाव त्या ठिकाणी जोडलं गेलं, त्यांना तर 92-93मध्ये अटक झाली असेल ना. मग 2016मध्ये मला ज्यावेळेस अटक झाली ते नाशिक सेंट्रल जेलमध्ये असतील ते, त्यामध्ये कैदी म्हणून त्या ठिकाणी मलासुद्धा अटक झाली होती, मी सुद्धा एकत्र त्या ठिकाणी आलो होतो. म्हणजे जे काही बेबनाव केलेलं आहे, मॉर्फिंग जे केलेलं आहे, ते मला असं वाटतं चुकीचं आहे. त्याचा नीट अभ्यास त्यांनी केला पाहिजे. गुन्हेगार जर जेलमध्ये असेल तर तो बाहेर आला कसा? देवेंद्र फडणवीसांनी त्या ठिकाणी स्टेटमेंट केलं आहे, उपमुख्यमंत्र्यांनी. तो पे रोलवरती आल्यानंतर सार्वजनिक जीवनामध्ये तो वावरू शकतो, जाऊ शकतो. अशा संदर्भात काही आमची भेट झाली असेल, अशा संदर्भात आमचं हे झालं असेल किंवा हे झालं असेल तर सार्वजनिक कार्यक्रमामध्ये तर माहीत नाही. आणि माझे संबंध न होते, कधी नाही, यापुढे नाही, यामागेही पण नाही. मी सेंट्रल जेलला गेलो होतो 14 दिवस, त्या ठिकाणी ते आरोपी म्हणून तिथं होते, त्या ठिकाणी मी त्या ठिकाणी आरोपी म्हणून वावरलेलो आहे. त्या व्यतिरिक्त काही
भाऊ, हे फोटो कुठले आहेत आणि तुमचा डान्स करतानाचा एक व्हिडिओ व्हायरल होतो, तो नेमकं काय प्रकरण आहे?
मी म्हणालो ना, सार्वजनिक जीवनामध्ये कुठे भेट झाली असेल मला माहीत नाही, पण मॉर्फिंग पण असू शकतं. आणि पोलिसांना सहकार्य करण्याची आमची पूर्ण तयारी आहे.
तुमच्या एका कार्यकर्त्याला पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे पवन.
हा, घेतला असेल ना, तर ते माहिती घेतील ना, माहिती काढतील ना. तो जर जेलच्या बाहेर कशा करता आला, पेरोलवर आला की आतमध्ये भेट झालेली आहे, ते स्पष्ट होईल ना.